त्याच्यात काय भावना आहे मुंबईमध्ये शिवसेना भवन खाली उद्धव ठाकरे बसले आज तुम्ही संभाजीनगरच्या शिवसेना भवनात एकतर सर्वांना प्रचंड संताप पण आला की इतके मोठी घटना घडली आणि त्यासाठी कोणीतरी फालतू माणूस जातो कोर्टामध्ये मा आणि मग तो त्या ठिकाणी ते तिकडनं आदेश घेतो की बंद आता मला सांगा की लोकशाही आहे का नाही इथे लोकशाहीच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर आज आमचा अधिकार आहे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी लोकशाही बनवलेली आहे घटना लिहिली आहे त्या घटनेमध्ये आपलं आंदोलन करण्याचा अधिकार आहे हे सांगितलं पण त्या आंदोलनालाच त्या ठिकाणी त्यांनी म फाटा मारला आणि सांगितलं नाही कोणी करायचं नाही म्हणजे ऑक्टोबरपर्यंत आंदोलन करायचं नाही आणि जे आत्तापर्यंत झाले त्याचं काय मग मग तेच समजत नाही ठीक आहे आता न्यायपालिकेच्यावरती काय बोलता येत नाही त्यांचा आपण सन्मान करूया परंतु त्यांनीसुद्धा लक्ष दिलं पाहिजे ना की बाबा इतकी घटना मोठ मोठी घडली तर तुम्ही त्या ठिकाणी क म्हणजे लोकं जर हा खूप जनक्षोभ जर इतका मोठा झाला तर काही होऊ शकतं बांगलादेशमध्ये काय झालं प्रधानमंत्र्याच्या घरात तो तो, तो तोडतोडी झाली जर असं कधी पण काही होऊ शकतं म्हणजे आता काही काही राज्य काही कं विदेशामध्ये सुद्धा काही ठिकाणी मारामारी झाल्या लोकसभेमध्ये हे सगळं जर असं असेल तर त्या ठिकाणी मी हे सांगेन की आज या ठिकाणी उद्धवसाहेब असतात शरद पवार साहेब आणि नाना पटोलेजी किंवा बाकीचे काँग्रेस आहे शांततेत आंदोलन होणार ते असं म्हणजे एकदा बसून राहायचं ना पण हे लावलं आम्हाला काय बोलता येतं घोषणा देता आहे का नाही फक्त काळे झेंडे आम्ही हे लावले ते याच्यात करता की आमचा निषेध आहे तो कडकडीत निषेध आहे पण आम्ही त्या ठिकाणी कुठेही असं रस्त्यावर किंवा आंदोलन किंवा आम्ही करत नाही हे सुद्धा त्या ठिकाणी माननीय उद्धवजीने आम्हाला सांगितलं तरी पण त्या ठिकाणी राग हा मनातून जाणार नाही जनतेचा जनतेच्या मनातून हा राग कधीच जाणार नाही की एक छोट्या छोट्या मुलींना त्या ठिकाणी असं करायचं आणि इतकं असतानासुद्धा ते भाजपचे काही मूर्ख लोक काय म्हणतात नाही हे म्हणे घरून आणलं हे असं केलं मग ते केलं नाही ते करतं केलं अरे पण तुम्हाला कळतं काही नाही ती तुमची शाळा आहे म्हणून तुम्ही बोलता का ती शाळा त्यांची होती नाही मग इतकं असताना सुद्धा जर असं होतं असेल तर लोकं खूप चिडलेलं आहे मात्र त्या ठिकाणी दानवे यांनी आंदोलन केलं हे दानवे नाही ऐकून नाही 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 ऐकून घ्या सगळीकडे ठिकठिकाणी आपल्या शिवसेनेचे पाच सहा आंदोलन झाले आता हडकोस झालं चिकडाणं झालं बाकी एकाच्यामध्ये म्हणजे वाळूदा झालं सगळीकडं हे सुद्धा हे तर मी ज्यावेळेस पाहिलं की उद्धवसाहेब त्या शिवसेना भवून आमचं मेन शिवसेना भवून त्यांच्या हाती तिथं बसले आंदोलन झालं म्हटलं आपण पण आपल्या शिवसेना पोहोचवू आपणही आपल्या शिवसेना पोहोचवून बसवूया काय त्या आंदोलनाचं निमंत्रण नव्हतं तुम्हाला पक्षाचं नाही ते तर कोणी मला सांगितलं नव्हतं म्हणजे काय मी काल आमचं दिवसभर जसेश्वरला कार्यक्रम होता ना म्हणून कदाचित नसेल विसरले असेल ते परंतु आज इथं उद्धव उद्धवसाहेबांनी आदेश दिल्याप्रमाणे मग आम्ही इथं सगळीकडे करायचं होतं काय एकाच ठिकाणी करायचं असं नव्हतं खरं तर तुम्ही आहे मराठवाड्यात तुमचं योगदान आहे संभाजीनगरमध्ये शिवसेना आज तुम्हाला एकटं होतो नाही एकटं पाडण्याचं कोणाची हिंमत नाही आहे करण्याचा प्रयत्न करतात पण मी आहे मी कारण मी शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंचा कडवट शिवसेनेक आहे उद्धवसाहेबांच्या नेतृत्वाकडे काम करतो असं कोणी करू शकत नाही काय बोलणार दे दे तो शिरसाट आहे शिरसाटला कोणी मोठं केलं शिरसाटला कोणी निवडून आणला कोणी तिकीट मिळून दिलं ते मी माननीय उद्धव साहेबांना सांगून साहेबांनी ओके केला परंतु प्रत्यक्षात त्या ठिकाणी आता अजून यांना माहीत नाही महाविकास आघाडी खूप स्ट्रॉंगली येणार आहे खूप स्ट्रॉंगली येणार आहे मात्र